विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Tata institute of social science या विद्यापीठाची शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. विविध कोर्सेससाठी या विद्यापीठामध्ये प्रवेश मिळत असतो. तर मी विद्यार्थी मित्र प्रवीण भीमटे तुम्हाला याविषयी माहिती देणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष द- शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी TISS S S E प्रवेश प्रक्रिया सुरू. म्हणजेच काय, तर स्कूल ऑफ स्किल एज्युकेशन साठी काय झाली आहे, प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. मग कुठे कुठे क- कुठल्या कुठल्या अ, ट- टीसमध्ये तुम्हाला ही प्रवेश मिळेल, तर मुंबई, तुळजापूर, हैदराबाद आणि गुवाहाटी. तर आपण याबद्दल पूर्ण माहिती पाहणार आहोत. कुठले कुठले कोर्स आहेत त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. आता पुढे जाऊयात. चला बघा, तुम्हाला इथे दिसत असेल, आपण बघूयात. टीस हे एक बहुपरिसर नेटवर्क मान्यता प्र- प्राप्त विद्यापीठ आहे आणि अभिमत अ, विद्यापीठ सुद्धा आहे. शिक्षण मंत्रालय भारत सरकारमार्फत काय करतं, अ, भारत सरकारमार्फत विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे यू जी सी द्वारे वित्त पुरवठा करण्यात येतो. यासाठी स्कूल ऑफ स्किल एज्युकेशन या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी काय, तर bachelor degree, post graduate diploma आणि डिप्लोमा प्रोग्रामची काय करणार क- करण्यात आलेली आहे, घोषणा करण्यात आलेली आहे आणि याची संपूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटवर सुद्धा दिलेली आहे. तर आपण विद्यापीठामध्ये नेमनेमके कोर्स कोणते आहेत आणि कुठल्या कोर्ससाठी तुम्ही प्रवेश घेऊ शकता ते आपण बघणार आहोत. कारण आज जे विद्यार्थी नोकरीच्या शोधात आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी स्किल एज्युकेशनकडे वळायला पाहिजे. त्यामुळे हे कोर्सेस आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे आपण हे कोर्सेस बघूयात की कुठल्या कुठल्या कोर्ससाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. बघा, बॅचलर डिग्री प्रोग्राम, बारावी नंतर जर तुम्हाला बॅचलर डिग्री प्रोग्रामसाठी प्रवेश घ्यायचा आहे तर इथे कोर्सेस दिलेले आहेत, ते आपण बघूयात. बघा, बॅचलर इन ॲग्रिकल्चरसाठी तुम्ही या विद्यापीठामध्ये प्रवेश घेऊ शकता. Bachelor in banking financial services and इन्शुरन्ससाठी तुम्ही काय करू शकता, प्रवेश घेऊ शकता. मी इथे फास्ट जाईल, तुम्ही पॉज करून पण बघू शकता. Bachelor in social research and data मॅनेजमेंटसाठी, bachelor in office ऑटोमेशनसाठी, bachelor in electronics manufacturing सर्व्हिसेससाठी, bachelor in re refrigeration and air conditioning याकरिता काय होत आहे, कोर्सेससाठी तुम्हाला प्रवेश मिळतो. तर हे केवळ सहा नाहीत तर असे चोवीस प्रकारचे कोर्सेस आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपण बघूया. बघा, सातवा B S C in artificial intelligence. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे, त्यामुळे या कोर्सेसला तुम्हाला संधी आहे विद्यार्थी मित्रांनो. अँड मशीन लर्निंग, तर या या कोर्सेससाठी तुम्हाला जावयास हवं. ठीक आहे. Bachelor in software development, bachelor in graphics and multimedia, हे बॅचलर आहे. Bachelor in automotive services technology, bachelor in industrial tools manufacturing, bachelor in production technology. परत इथून बारा कोर्सेस आहेत, ते आपण फास्टमध्ये बघूया कारण व्हिडिओ खूप लांब होतो. पुढे जाऊयात. बघा, बॅचलर इन Bachelor in mechatronics technology, bachelor in renewable energy. ठीक आहे. त्यानंतर बघू आपण बॅचलर इन रिटेल मॅनेजमेंट. ठीक आहे, याकरिता सुद्धा बॅचलर इन हॉटेल मॅनेजमेंट, जो कोर्स आता स्किलच्या दृष्टिकोनातून किंवा नोकरीच्या संधीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. Bachelor in hotel management, bachelor in travels and tourism अशा विविध कोर्सेससाठी काय देतं? प्रवेश प्रक्रिया देतं. त्यानंतर परत पाहूयात आपण बॅचलर प्रोग्राममध्येच बघतो आहे बी बॅचलर इन ऑटोमेट्री या कोर्ससाठी आहे, तुम्हाला प्रवेश घेऊ शकता. B S C in dialysis technology आहे, B S C in medical imaging technology आहे, जे आपण मेडिकलमध्ये आपल्या ज्या शरीराचे आपण काय करतो, इमेज काढतो, त्या संदर्भातला आहे. B S C in medical laboratory technology, bachelor in automotive manufacturing technology आणि बॅचलर इन स्पोर्ट मॅनेजमेंट असे चोवीस कोर्सेस आहे. मी ते फास्टमध्ये घेतले आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. आणि अशा कोर्सेसला तुम्हाला सध्याच्या जगाच्या जगाच्या परिस्थितीनुसार किंवा भारतातील परिस्थितीनुसार जग ए आयकडे जात आहे, अशा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीच्या कोर्सकडे आपल्याला जावयास हवं. ठीक आहे, म्हणून तुम्ही याकरिता प्रवेश घेऊ शकता. आता आपण बघू, यापूर्वी आपण बघितलं बॅचलर कोर्सेस, आता पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा प्रोग्राम बघूयात. बघा, याच्यामध्ये post graduate diploma in banking financial markets and इन्शुरन्ससाठी, post graduate graduate diploma in food टेक्नॉलॉजीसाठी, pot post graduate diploma in cyber सिक्युरिटीसुद्धा. म्हणजे आता या कोर्सेससाठी तुम्हाला प्रवेश घेणं यामध्ये सोपं आहे किंवा तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. Post graduate diploma in drone operations logistic, post graduate diploma in data science science for logistic. तर असे जे कोर्स आहेत ते तुम्हाला दिसतील. परत याच्यात पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा प्रोग्राममध्ये काय आहेत, तर पुढील कोर्स आहेत ते बघूयात. बघा, post graduate diploma in supply chain and logistic management, post graduate diploma in H R and administration म्हणजे ह्युमन रिसोर्ससाठी आहे तो, post graduate diploma in training and डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आहे, post graduate diploma in design digital marketing मध्ये ज्या जे करिअर करू इच्छितात त्याकरिता आहे, post graduate diploma in medical laboratory technology. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे कोर्सेस आहेत. हे पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा कोर्स आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अशा कोर्सला तुम्हाला प्रवेश घ्यायला हवा. ठीक आहे, आपण पुढे जाऊयात. बघा, परत मग डिप्लोमा प्रोग्राम आहेत फक्त, मग ते तीन आहेत ते बघूयात आपण. Diploma in opera operation theatre techniques काय आहेत त्याविषयी आहेत. डिप्लोमा इन कम्प्युटर अप्लिकेशन्स आहे, diploma in agriculture agri input management आहे.
आता आपल्याला स्किल एज्युकेशन हे टीस मार्फत चांगल्या पद्धतीनं दिलं जातं, नामांकित देशातील विद्यापीठ आहे. तर अशा कोर्सेसला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे, मग तो बॅचलर डिप्लोमा कोर्स असो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा कोर्स असो, केवळ डिप्लोमा प्रोग्राम असो, अशा कोर्ससाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला नक्की याचा फायदा होईल आणि प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे कोर्सेस बघून घ्यावेत. ठीक आहे. जर तुम्हाला याविषयी अधिक माहिती किंवा पाहिजे आहे तर तुम्ही या हे जे तुम्हाला इथे कॉल करू शकता, या नंबरवर कॉल करू शकता. तुम्ही व्हिडिओ पॉज करून या हे दोन नंबर्स आहेत त्याच्यावर कॉल करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन याची सविस्तर माहिती घेऊ शकता. ही website Tata institute of social सायन्सेसची आहे आणि तुम्ही कोणत्या कोणत्या सेंट्रल म्हणजे केंद्र याच्या विद्यापीठात प्रवेश, त्या अंतर्गत मुंबई, तुळजापूर, हैदराबाद आणि गुवाहाटी एवढ्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, प्रवेश घेऊ शकताय. तर असे कोर्सेस आहेत आणि अशा कोर्सेसला तुम्ही प्रवेश घ्यावा. याची पात्रता काय आहे, या याला काय काय म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी लागतील, ह्या सगळ्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. त्याविषयी तुम्हाला काही अधिकची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्यावर व्हिडिओ घेऊ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. कारण व्हिडिओ खूप लांब होतो, त्यामुळे मी त्याच्यामध्ये पूर्ण माहिती घेऊन आलेलो नाही आहे. केवळ प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे हे सांगण्यास्तव हा व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि त्याचे कोर्सेस तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तर अधिक माहितीसाठी तुम्ही मला कमेंट करा, त्याच्यात पात्रता काय आहे, कुठले कुठले विद्यार्थी पात्र आहेत, ते वेबसाईटवर आहे, तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा फॉर्म भरण्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. त्यावर क्लिक केल्यानंतर थे थेट वेबसाईट काय होईल, ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही नोटिफिकेशनमध्ये बघू शकताय. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये टाका. आपलं Vidyarthi Mitra या नावाने यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहीत आहे. या सोशल प्लॅटफॉर्मवर मी तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मोठ्या प्रमाणात या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे विद्यार्थी आता नुकतेच बारावी झाले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज मी एज्युकेशन संदर्भात घेऊन येत असतो, तर चॅनलला जोडून राहा, म्हणजे सबस्क्राईब करा. आणि मी पुन्हा एकदा म्हणतो की जे बारावीचे विद्यार्थी नुकतेच पास झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी या प सगळ्या कोर्सेससाठी जाणे हे सुवर्णसंधी आहे. ए आय सारखे कोर्स याच्यामध्ये आहेत, तर नोकरीच्या संधी पुढे त्या क्षेत्रामध्ये असणार आहेत. तर जास्तीत जास्त प्रवेश विद्यार्थी जावेत, तर याकरिता व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.